आपल्या देशात अनेक राजे महाराजे होऊन गेलेत. त्यातला प्रत्येकजण स्वतःच्या काही खास गोष्टींसाठी ओळखला जातो. असेच एक राजा लखनौमध्ये होऊन गेले, ते म्हणजे wajid Ali Shah. Wajid Ali Shah हे लखनौचे शेवटचे नवाब. या राजाबद्दल असं म्हटलं जातं की इतका अय्याश राजा आजवर कोणीच झाला नव्हता. त्यांनी तब्बल 365 पेक्षा जास्त महिलांशी लग्न केलं होतं. पण या राजाबद्दल असंही म्हटलं जातं की हा राजा एक उत्तम कवी होता. त्याने सुंदर अशा कविता रचल्या. इतकंच नव्हे तर वयाच्या 26व्या वर्षी त्याने स्वतःचं आत्मचरित्र सुद्धा लिहिलं. पण त्याने खरंच इतकी लग्न केली होती का? त्याची नेमकी कोणती बाजू खरी? जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी gajawajaला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय gajawaja. या नवाबचा जन्म 1822चा. वयाच्या अवघ्या 25व्या वर्षी ते गादीवर आले. पुढची 9 वर्ष म्हणजे 1856 पर्यंत ते गादीवरच होते. अवधचे नवाब होते, पण त्यांची चर्चा राज्यकारभारासाठी कमी आणि त्यांच्या अय्याशीसाठी जास्त झाली होती. त्यांच्या अय्याशीचे किस्से सुरू झाले ते अगदी वयाच्या 8व्या वर्षापासून. ज्या वयात मुले खेळण्यात रमतात त्या वयात वाजिद अलीने एक वेगळ्याच दुनियेत पाऊल टाकलं. तेव्हा त्यांच्या आयुष्यात पहिली स्त्री आली, जी एक दासी होती. काही वर्षांनी ते त्यांच्या आईच्या दासीच्या प्रेमात पडले, जिचं वय होतं 35, म्हणजे त्यांच्या वयापेक्षा जवळपास चौपट. त्यांचं हे नातं साधारण 3 वर्ष टिकलं. पुढे वयाच्या 11व्या वर्षी ते बन्नो साहेब नावाच्या विवाहित स्त्रीच्या प्रेमात पडले. त्यांचं हे नातं काही पुढे गेलं नाही, पण वाजिद अलींच्या मनात स्त्रियांसाठीचं आकर्षण दिवसेंदिवस वाढत गेलं. त्यानंतर ते हाजी खान नावाच्या स्त्रीच्या प्रेमात पडले. तिचं लग्न झालं होतं, पण तिने त्यांना साथ दिली आणि वयाच्या 14व्या वर्षांपर्यंत त्यांनी एकमेकांशी संबंध ठेवले. वयाची 18 वर्ष पूर्ण करायच्या आतच त्यांच्या आयुष्यात इतक्या स्त्रिया आल्या की यामध्ये ते स्वतःलाही विसरून गेले आणि यात त्यांनी किती जणांशी संबंध ठेवले आणि काय काय घडलं हे त्यांच्याच लक्षात नव्हतं. शेवटी त्यांनी एक नाही, दोन नाही, तर तब्बल 365 पेक्षा जास्त महिलांशी लग्न केलं. त्यांच्या हरममध्ये म्हणजे स्त्रियांच्या महालात सुमारे 400 ते 500 स्त्रिया राहत होत्या. एका नोंदीनुसार त्यांचा हरम हा जगातला सगळ्यात मोठ्या हरमपैकी एक होता. त्यात बेगमपासून वेश्यांपर्यंत, गुलाम स्त्रियांपासून ते व्यापाऱ्यांच्या आफ्रिकन मुलींपर्यंत सर्वच होत्या. काही तर त्यांच्या अंगरक्षक होत्या. त्यापैकी त्यांनी 100हून जास्त महिलांशी निकाह केला आणि काही मुताह. आता मुताह म्हणजे काय, तर अल्पकाळासाठी केलेला विवाह. असं म्हणतात की त्यांच्या मुलांची संख्या सुद्धा शेकड्यांमध्ये होती. इतकं असूनही त्यांचं वैवाहिक जीवन मात्र नेहमी अडचणीचं राहिलं. वयाच्या 15व्या वर्षी त्यांचं पहिलं लग्न ठरलं, पण ते शेवटच्या क्षणी मोडलं. दुसरं आणि तिसरं लग्न अपयशी ठरलं. चौथं लग्न मात्र पार पडलं, पण काही महिन्यातच वाजिद अलींचा त्या पत्नीमध्ये रस उरला नाही.
त्यानंतर राजघराण्यातील मुली, जमीनदाराच्या पत्नी, भाजी विक्रेत्या, वेश्या अशा अनेकांकडे ते आकर्षित झाले. पण या व्यतिरिक्त हा नवाब खाण्यापिण्याचा प्रचंड शौकीन होता. लखनौच्या रस्त्यांवर त्या काळी नवाबांच्या मेजवान्यांची चर्चा व्हायची. रोज रात्री वेगवेगळ्या बेगमसाठी खास भोजन तयार व्हायचं. सुगंधी अत्तरांचा वर्षाव व्हायचा आणि संगीत नृत्याच्या कार्यक्रमांनी राजवाडा झळाळून उठायचा. नवाबांच्या दरबारात संगीत, नृत्य, मद्य आणि स्त्रिया या चार गोष्टी नेहमी असायच्या. जेवण बनवताना देखील शाही स्वयंपाकघरात राग गायले जायचे. सकाळचा भैरवी राग हलक्या अन्नासाठी आणि रात्रीचा दरबारी राग जड आणि मांसाहारी जेवणासाठी. आता काय नवाबांच्या मते संगीतामुळे अन्नाची चव आणि मनाची गती यामध्ये समरसता येते. त्यांचं इतकं विलासी आणि एक प्रकारे कलात्मकही आयुष्य होतं. ते स्वतः संगीत आणि नृत्याचे उत्तम जाणकार होते. त्यांचं कला आणि साहित्यातलं योगदान लखनौच्या सांस्कृतिक इतिहासात महत्त्वाचं मानलं जातं. त्यांच्या दरबारात ठुमरी आणि कथ्थक नृत्य यांचा विशेष विकास झाला. साहित्यातही त्यांनी आपलं योगदान दिलं. फारसी आणि उर्दू भाषेत त्यांनी 100 पेक्षा जास्त पुस्तकं लिहिली. यापैकी दस्तुरे वाजिदी हे मॅनेजमेंटवरचं त्यांचं पुस्तक विशेष उल्लेखनीय मानलं जातं. पण हा थाट काही फार काळ टिकला नाही. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या काळात अवध प्रांत ब्रिटिशांच्या नजरेत एक श्रीमंत प्रदेश होता, जो आर्थिक आणि प्रादेशिकदृष्ट्या महत्त्वाचा होता. तो पूर्ण आपल्या ताब्यात यावा यासाठी ब्रिटिशांनी नवाबावर मिसगव्हर्नन्सचा म्हणजे कुशासनाचा आरोप ठेवला. त्यात चैनी, जीवन, कला, संगीताची आवड आणि तो नीट राज्य चालवत नाही, फक्त मौज मजेत गुंतलेला आहे असे मुद्दे घेत त्यांनी एक अहवाल सादर केला. या आरोपाच्या आधारे ब्रिटिशांनी 11 फेब्रुवारी 1856 रोजी लखनौ जिंकून वाजिद अलींना गादीवरून हटवलं. त्यानंतर कलकत्त्याच्या फोर्ट विलियम इथे एका बंगल्यात त्यांना राहायला दिलं गेलं. पण त्यांचा लवाजमा एवढा होता की एक बंगला अपुरा पडला. त्यामुळे आणखी 2 बंगले भाड्याने घ्यावे लागले. ब्रिटिश सरकारकडून त्यांना महिन्याला 1 लाख रुपयांचा भत्ता मिळायचा, पण तोही पुरायचा नाही. त्यांच्याबाबत एक असाही किस्सा सांगितला जातो की एका बेगमने तक्रार केली की नवाब तिला खर्च देत नाही. तेव्हा ब्रिटिशांनी आदेश काढला की प्रत्येक बेगमला दर महिन्याला 2,500 रुपयांचा भत्ता मिळावा. या आदेशावर नवाब एवढा चिडला की त्याने आपल्या 27 पत्नींना निव्वळ खर्च परवडत नाही म्हणून एकाच दिवसात घटस्फोट दिला. पण पुढे हळूहळू त्यांची तब्येत खालावली, चालणं फिरणं बंद झालं आणि 1 सप्टेंबर 1887 रोजी कलकत्त्यामध्ये त्यांचं निधन झालं. आजवर इतिहासात अनेक राजे सुलतान झाले, पण वाजिद अली शाह यासारखा अय्याश, विलासी आणि रंगबिरंगी जीवन जगलेला पण तितकाच कलेचा चाहता, उत्तम जाणकार असा राजा क्वचितच झाला असेल, एवढं मात्र नक्की. तुम्हाला वाजिद अली खानची गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.